करुणेचा महासागर. त्याला बेस दे जरा. करुणेचा महासागर, करुणेचा महासागर त्या बुद्धा समान नाही. करुणेचा महासागर त्या बुद्धा समान नाही. आणि काव्याचा दिव्य सागर त्या कबीरा समान नाही. क्रांतीचा अग्निसागर ज्योतिबा समान नाही. पण ज्ञानाचा ज्ञान सागर माझ्या भीमा समान नाही.
ज्ञानाचा ज्ञान सागर माझ्या भीमा समान नाही.
बाबासाहेबांच्या संदर्भात प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत बंधूंनो. कोणी म्हणतो, कोणी म्हणतो भारताच्या इतिहासात भीम आहे, तर कोणी म्हणतो ह्या नवयुगाच्या विकासात भीम आहे. कोणी म्हणतो भारताच्या इतिहासात भीम आहे, तर कोणी म्हणतो नवयुगाच्या विकासात भीम आहे. पण सत्यता ही सांगतो मी ह्या कोट्यावधी जीवांच्या आणि हृदयाच्या स्पंदनातील श्वासात भीम आहे.
हृदयाच्या स्पंदनातील श्वासात भीम आहे.
हो.